टीम इंडियाने बुधवारी बारा फेब्रुवारीला अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात इंग्लंडचा एकशे बेचाळीस धावांनी पराभव केला. टीम इंडियाने इंग्लंडला विजयासाठी तीनशे सत्तावन्न धावांचं अवघड आव्हान दिलं होतं. मात्र इंग्लंडला केवळ दोनशे पार मजल मारता आली. भारतीय गोलंदाजांनी इंग्लंडला चौतीस पॉईंट दोन षटकांमध्ये दोनशे चौदा धावांवर गुंडाळलं. टीम इंडियाने या विजयासह इंग्लंडला तीन शून्य अशा फरकाने क्लीन स्वीप केलं. टीम इंडियाचा उपकर्णधार सलामीवीर शुभमन गिल हा या विजयाचा हिरो ठरला. शुभमन गिल याने एकशे बारा धावांची खेळी केली. या पराभवानंतर इंग्लंडचा कर्णधार जॉस बटलरने मोठी प्रतिक्रिया दिली. बटलर म्हणाला, आमच्यासाठी हा संपूर्ण भारत दौरा एकसारखाच राहिला. काहीच बदललं नाही. आमच्या फलंदाजीत कोणताही बदल आला नाही. आम्हाला एका सर्वोत्तम संघाने पराभूत केलं. आम्ही खास बॅटिंग करू शकलो नाहीत. आम्हाला आणखी चांगली रणनीती आखायला हवी होती. टीम इंडियाने अवघड आव्हान ठेवलं. शुभमन गिल याने चांगली खेळी केली. आमची सुरुवात चांगली झाली, मात्र आमची स्थिती पहिल्यासारखीच होती. आम्हाला फार वेळ टिकून बॅटिंग करण्यासाठी पद्धत शोधायला हवी. आम्ही अशा सर्वोत्तम संघाविरुद्ध खेळत होतो, ज्यांनी आम्हाला सातत्याने आव्हान दिलेलं आहे. मित्रांनो, अशी प्रतिक्रिया मालिका पराभवानंतर इंग्लंड कर्णधार बटलरने दिली.